नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खानदेशी जेवणातला रात्रीचा मेनू मस्त झणझणीत चटपटीत आंबट चुक्याचं पिठलं कसं तयार करायचं ते बघणार आहोत. आंबट चुका घालून डाळ गंडोरी किंवा डाळ मिरचीची भाजी बऱ्याच वेळा तुम्ही खाल्ली असेल. एक वेळा असं हे गरमागरम पिठलं नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे पिठलं ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत अप्रतिम लागतं. आंबट चुक्याचं पिठलं तयार करण्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे भरून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा भरून मी जिरं मोहरी घातलं. जिरं मोहरी छान फुटल्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. 3 ते 4 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. लसूण पाकळ्या तुम्ही ठेचून वापरल्या तरी चालतील. लसूण छान आपल्याला फुटू द्यायचा आहे, मस्त तांबूस होऊ द्यायचा आहे, म्हणजे जो लसणाचा फ्लेवर आहे तो तेलामध्ये पूर्ण उतरतो. आता यामध्ये चवीसाठी हिरवी मिरची घालायची आहे. तर 7 ते 8 छान झणझणीत तिखट चवीच्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये मी साधारण पाव चमचा हिंग घातला. आता लगेचच यामध्ये कांदा घालायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. आता कांदा थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. कांद्याचा खूप जास्त रंग बदलू द्यायचा नाही किंवा कांद्याला जास्त तांबूस करायचं नाही. हलकाच इथे कांदा छान मऊ झालेला आहे. एक वेळा हलवून घेऊया. आता यामध्ये काही सुके मसाले आपल्याला घालायचे आहेत. तरी इथे मी साधारण पाव चमचा हळद घातली. त्याच्यानंतर पाव चमचा धणे पावडर घालते आहे आणि अगदी थोडासा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. मसाल्यामुळे पिठल्याला खूप छान चव येते. खूप जास्त प्रमाणामध्ये मसाले घालायचे नाही, अगदी थोडे चवीसाठी घालायचे. आता हे सुके जिन्नस जे आहेत ते आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. आता यामध्ये मी आंबट चुका घालते आहे. तर एक मध्यम आकाराची आंबट चुक्याची जुडी होती. आंबट चुका सर्वात आधी स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण एक वाटी भरून हा आंबट चुका इथे मी घातलेला आहे. आता आंबट चुका छान तेलावर परतून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ परतायचा नाही, थोडा वेळ परतून घेऊया. आंबट चुका तुम्ही किती प्रमाणात घातला त्यावर या पिठल्याला कमी अधिक आंबट चुक्याची किंवा आंबटपणा येईल. खूप जास्त आंबट चुका घातला तर अर्थातच पिठलं जे आहे ते खूप जास्त आंबट होईल. त्यामुळे आंबट चुका तुम्ही तुमच्या अंदाजाने इथे कमी जास्त वापरू शकता. साधारण 4 ते 5 लोकांसाठी मी पिठलं तयार करते आहे. त्यासाठी एक वाटी भरून इथे मी आंबट चुका घातला. त्यानंतर 1.5 ते 2 ग्लास पाणी घालायचं आहे. तर हे जे पाणी मी वापरलेलं आहे हे रूम टेम्परेचरवरचं आहे, कडकडीत गरम वगैरे करून घेतलेलं नाही. आता पाणी व्यवस्थित असं हलवून घेतलं. त्यानंतर यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं. मीठ घातल्यावर पुन्हा हे पाणी हलवून घेऊया.
आता या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. इथे तुम्ही गॅस मोठा केला तरी चालेल. एक उकळी आलेली आहे आणि पाणी मी असं हे हलवून घेतलेलं आहे. अजून आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, पाण्याला अजून छान उकळी आलेली आहे आणि आता हे पाणी मी पुन्हा हलवून घेणार आहे. आज आपण हे पिठलं अगदी पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. तर आता या पाण्याला मी हलवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. चणा डाळीचं पीठ किंवा मुगाच्या डाळीचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. तर एका हातामध्ये असं लाटणं घ्यायचं आहे आणि लाटण्याचा जो बारीक भाग आहे तो या पद्धतीने या पाण्यामध्ये घालायचा आणि वरून एका हाताने अशा पद्धतीने हे चणा डाळीचं पीठ आपल्याला सोडायचं आहे. एका हाताने पीठ सोडत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने सारखं हे लाटणं असं फिरवत जायचं आहे. म्हणजे चणा डाळीचं पीठ या पाण्यामध्ये छान एकत्र होतं, मस्त मिक्स होतं, त्याच्या खूप जास्त गुठळ्या होत नाही. तर हे बघा, साधारण एक मोठा चमचा भरून पीठ मी आधी घातलेलं होतं आणि आता अजून घातलेलं आहे. एकसारखं एका हाताने असं हे हलवत राहायचं आहे, हाटून घ्यायचं आहे. पिठल्यामध्ये चणा डाळीचं पीठ थोडंसं कमी जास्त लागू शकतं. इथे परफेक्ट पिठाचं प्रमाण सांगणं थोडंसं कठीण आहे. आता एकसारखं असं हे पिठलं हलवत राहायचं आहे, म्हणजे पीठ या पाण्यामध्ये छान एकत्र होईल, मिक्स होईल. पिठाच्या खूप जास्त मोठ्या गुठळ्या होणार नाही. थोड्या बारीक गुठळ्या राहिल्या तरी चालतील, कारण थोडंसं गुठळी झालेलं पिठलं खायला छान चविष्ट लागतं. बऱ्याच वेळा आपण आधी पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घेतो आणि ते पिठाचं तयार झालेलं पाणी पिठल्यामध्ये सोडतो, मात्र त्या पिठल्याला हवी तशी टेस्ट येत नाही. गरम पाण्यामध्ये सर्व फ्लेवर उतरलेले असतात आणि अशा पारंपरिक पद्धतीने केलेल्या पिठल्याची चव अर्थातच अप्रतिम लागते. आता सुरुवातीला तुम्ही पाहू शकता हे पिठलं खूप जास्त पातळ आहे. जसजसं पिठलं शिजत जाईल तसतसं हे पिठलं घट्ट आणि दाटसर होईल. सुरुवातीला जर तुम्ही खूप जास्त पीठ घातलं तर हे पिठलं गार झाल्यानंतर अगदी भातासारखं खिचडीसारखं खूप जास्त घट्ट होतं आणि तेवढं घट्ट पिठलं खायला छान टेस्टी लागत नाही. म्हणून पिठलं थोडंसं आधीच पातळसर ठेवायचं आहे, म्हणजे ते बरोबर आपल्याला हवं तसं तयार होतं आणि छान चविष्ट लागतं. आता तुम्ही पाहू शकता इथे मी पिठल्याला 3 ते 4 मिनिटं छान मंद आचेवर शिजवून घेतलेला आहे. पिठल्याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि पिठलं आधीपेक्षा छान घट्ट झालेला आहे. सुरुवातीला पिठल्यावर खूप जास्त पाणी दिसत होतं, आता पूर्णपणे शिजल्यावर याचा रंग तुम्ही पाहू शकता आणि टेक्स्चर पाहू शकता. खूप छान असं मस्त हे पिठलं शिजलेलं आहे. जर थोड्या जास्त गुठळ्या वाटत असतील तर चमच्याने तुम्ही अशा मोडून घेऊ शकता. हे असं छान गरमागरम पिठलं खायला खूप छान लागतं. लगेचच बनवलं आणि लगेचच जेवायला बसले की खूप छान चविष्ट असं हे पिठलं लागतं. आणि आता पूर्णपणे पिठलं इथे शिजून तयार झालेलं आहे. 3 ते 4 मिनिटं अगदी मंद आचेवर मी हे पिठलं शिजवून घेतलेलं आहे.
आंबट चुका घालून डाळ गंडोरी कशी तयार करायची हा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. डाळ मिरचीची भाजी तुम्ही नक्कीच कधीतरी ट्राय केली असेल एक वेळा, असं हे पिठलंसुद्धा नक्की करून बघा, खूप छान टेस्टी लागतं. पिठल्याला पूर्णपणे उकळी आलेली आहे आणि सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली भरपूर कोथिंबीर घालायची. आणि आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. गरमागरम आंबट चुक्याचं हे पिठलं इथे बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्हाला रात्रीच्या जेवणासाठी काय बनवायचं सुचत नसेल तर तुम्ही हा साधा सोपा चटपटीत आणि झणझणीत मेनू बनवू शकता. पारंपरिक पद्धतीने खांदेशी जेवणातला हा रात्रीचा मेनू आंबट चुक्याचं गरमागरम पिठलं बनवून तयार झालेलं आहे. हे पिठलं खात असताना वरून कच्चं तेल घ्या, खूप छान चव लागते. हे पिठलं ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत चुरूनसुद्धा खूप मस्त टेस्टी लागतं. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.